म्हैसाळ योजना ही जत तालुक्याची लाईफलाईन आहे. डफळापूर व बिळूर परिसरात संजीवनी ठरणाऱ्या अंकले व खलाटी या दोन पंपगृहाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. मात्र पहिल्याच परीक्षेत कृष्णा खोरेची टीम फेल झाल्याचे दिसत आहे. पंपगृहातील बिघाड, कालव्यांची दर्जाहीन कामे व अपुरी कामे, कालव्यांची फोडाफोडी यामुळे बिळूरपर्यंत पाणी पोचणार का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अंकले येथील हे आहे पंपगृह. या पंपगृहातील पंप वारंवार बंद पडत असल्याने खलाटी पंपगृहाकडे कमी दाबाने पाणी जात आहे, तर खलाटी येथील एकच पंप सुरू ठेवण्यात आला आहे. एकूण क्षमतेच्या 35% पाण्याचा उपसा होत असल्याने गेल्या 10 दिवसात अत्यंत कमी दाबाने पाणी बिळूरकडे सरकत आहे. त्यामुळे बिळूरपर्यंत पाणी पोचणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण जे दृश्य पाहतो ते अंकले येथील पंपगृहाचे आहे. या ठिकाणी 3 पंप आहेत व 3 पंपाच्या साहाय्याने या ठिकाणाहून पाणी उचलले जाते. इथून ते बाज, बेळुंकी, खलाटी येथील पंपगृहात जाते आणि खलाटी येथून पुन्हा पाणी उपसा होऊन ते येळदरी मार्गे बिळूर या ठिकाणी जात आहे. आता आपण पाहूया म्हैसाळ योजनेच्या या कामाची सध्याची परिस्थिती. आता आपण पाहूया म्हैसाळ योजनेच्या या कामाची सध्याची परिस्थिती.
अंकले आणि खलाटी या पंप हाऊसमधून सोडण्यात आलेले पाणी सध्या येळदरी या गावापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. आज 1 फेब्रुवारी इथे आलेलं पाणी पूर्णपणे बंद झालेलं आहे.
म्हैसाळ योजनेच्या खलाटी आणि अंकले या पंपगृहामध्ये वारंवार तांत्रिक बिघाड येत असल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळं आज 9 दिवस झाले तरी पाणी फक्त बेळूरच्या शिवारमध्ये इथं आलेलं दिसते आणि आज 1 फेब्रुवारीला या ठिकाणी पाण्याचा प्रवाह पूर्णपणे थांबलेला आहे. ते या ठिकाणी आता बघितल्यानंतर दुसरी एक गोष्ट अशी निदर्शनास आली की कालव्याचं अजिबात अस्तरीकरण करण्यात आलेलं नाही आहे आणि त्यामुळं हा पूर्णपणे मातीचा कालवा असल्यामुळं सर्व पाणी वाहून दोन्ही बाजूला वाहून जात आहे आणि कालव्याचं काम किती निकृष्ट झालं हे आपल्या लक्षात येतं की थोड्याशा पाण्यामुळं हा कालवा पूर्णपणे एका बाजूनं ढासळलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी वाहून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जात असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. हा आहे जत तालुक्यातील बेळूर या गावचा केसराळ तलाव. बेळूर हे बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि सध्या फेब्रुवारी महिना सुरुवात झाली आहे. या तलावामध्ये एक थेंबरही पाणी नाही आहे आणि म्हैसाळ योजनेचं पाणी या तलावामध्ये सोडलं जाणार आहे. ते पाणी जर या तलावामध्ये सोडलं गेलं तर संपूर्ण या भागातला पाण्याचा मोठा प्रश्न निकालात निघालणार आहे. परंतु अद्याप 9 दिवस झाले पंप हाऊस सुरू होऊन तरी या तलावात अद्याप एक थेंबरसुद्धा पाणी आलेलं नाही. आणि इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की अजून 4 किलोमीटर अंतरापर्यंत पाणी येऊन थांबलेलं आहे आणि अद्यापपर्यंत या तलावात काही पाणी आलेलं नाही. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून ठेकेदार, अधिकारी मालामाल झाले असले तरी शेतकरी मालामाल होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.